साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर येथे तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 21 येथे 35 वर्षीय तरुणाने दारूच्या आहारी जाऊन नैराश्य आल्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. किशोर कुमार विभूते असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. मुसा डांगे यांच्या घरी तो भाड्याने राहत होता. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 10 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ते 11 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या मुदतीत किशोर विभूते यांनी दारूच्या नशेमध्ये रात्री घराचा दरवाजा बंद करून गळ्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी police head constable Vijay Pawar, police constable Rahiman Shaikh यांनी जाऊन पाहणी करून पंचनामा केला. जयसिंगपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पुढील तपास महिला पोलीस नाईक विजया पाटील करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.